हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त आणि छोटासा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले आहे, अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. तर सचिनसाठी आणि माझ्यासाठी पटकन मी ब्लॅक कॉफी बनवते. शिवाय मला पालकाची भाजी साफ करायची. तर भाजीचं मी काय बनवणार आहे ते तुम्हाला नंतर दाखवते. आधी कॉफी बनवते आणि नंतर मग भाजी साफ करून घेते, नंतर दाखवते मी तुम्हाला काय बनवणार आहे ते. ठीक आहे, पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. तर माझ्यासाठी आणि सचिनसाठी तर ब्लॅक कॉफी बनवणार आहे. त्याच्यामध्ये साखर वगैरे काही टाकणार नाही, फक्त गरम पाणी कॉफी टाकणार, मिक्स करणार. अशी सुद्धा या कॉफीची चव खूप छान मस्त लागते. जर तुम्ही कधी पिलं नसेल तर प्या. बरेच जण साखर टाकून पितात, तर न साखर टाकता सुद्धा प्या. एकदम असं जर वजन कमी करायचं म्हणलं असेल तर बेस्ट कॉफी आहे. मी सुद्धा अशीच पिते आणि माझ्यासोबत सचिनला सुद्धा मी कधी कधी पाजते. तर आता मग दोघांसाठी कॉफी बनवते. शिवाय आता मी भिजून आले तर गरमागरम काहीतरी प्यायला पाहिजे. शिवाय बाहेर पाऊस आहे आणि भिजून का आले तर आम्ही स्विमिंगला चाललो होतो आणि एक मध्येच गडबड झाली. काय झालं ते सुद्धा तुम्हाला सांगते, पण त्याच्या आधी कॉफी बनवते आणि नंतर सांगते. तोपर्यंत स्नेहाचं ऐका काय म्हणते ती.
इथून पार्किंग मधून गाडी काढली, इथून गाडी थोडं अशी वळून काढली, ते वळून काढली तर तिथं गाडीच्या खाली टक काहीतरी वाजलं इथलं जोरात हा. आणि मला काय वाटलं किडा फुटला, तिथे जोरात आवाज आला ना, फटाक्यासारखं लसूण फटाक्यासारखा किडा फुटतोय. <laughs> गाडीवर बसली, मग आम्ही आलो आणि गाडी पंक्चर याच्यामुळे झाली.
आता घुसला वाटतं ते मग का?
तेव्हा खूप जोरात आवाज आला. मी यांना म्हणलं काहीतरी गाडीत घुसलं, तर म्हणला नाही किडा फुटला.
आम्हाला वाटलं काहीतरी फुटलं काय, एकदम पन्नी फुटल्यासारखं झालं फटकन.
आणि सगळं ते प- इथलं पाणी सगळं वाहून आलेलं इथं नाही का, तिथं घाण जमली त्याच्यातून त्याने अशी गाडी आली.
अहो नाही, त्याने अशी ते घाण जमा केलेली होती थोडीशी चिखल, ते पुरं चिखल असं.
आणि तिथं जमा केलेली नव्हती, ती जमा झालेली होती पावसाने.
आणि हे पूर्ण साफ केलेलं ते बाईने साफ केलेलं पूर्ण.
त्याच्यातच असेल.
हा मग हा माझा तवाच घुसला असा.
खेळा त्याच्यातच असेल.
हा मग चुकी तुझी आहे, गाडी आम्ही नाही चालवत.
आता चुकी आता चुकी आता चुकी माझी जरी असली तेवढं घुसला असं, तर आता हवा गेला एवढं वजनदार माणूस बसल्यावर काय होणार आहे?
नाही.
आता गेट पर्यंत जाऊपर्यंत पुरा टार माहिती आहे का, पुरा त्यातलं लोकांना आपण कसं गेलो तिथून?
अरे हवा निघली का मंदिरात जावं लागेल, घुसला घुसला निघतं का रे?
अरे पण.
तर स्विमिंगला जाताना अशी गडबड झाली की मी आणि स्वप्नील खाली पार्किंगमध्ये गेलो, बघतो तो कुटीमध्ये हवाच नव्हती काय. आणि स्नेहा आणि सचिन तिथं जाऊन उभा राहिले होते स्विमिंगच्या इथं. एकतर एक महिना झाला सचिन तर स्विमिंगला येतच नाहीत, पंधरा एक महिना तर झालंच असेल कंप्लीट, तर येतच नाहीत. आज त्यांना वेळ भेटला होता, ते आले होतेच नाही आणि ते दोघं तिथं पंधरा मिनटापूर्वी उभा राहिले होते जाऊन. आणि स्वप्नील मी इकडून त्यांचे कपडे वगैरे घेऊन जाणार होतो स्विमिंगला, पण खाली गेल्यानंतर समजलं की गाडीमध्ये हवाच नाही आहे. तर मग सचिननं सांगितलं की सायकलच्या पंपनी थोडीशी हवा मारा आणि गॅरेजपर्यंत या, तिथं बघा पंक्चर झाली की हवा नाही गाडीमध्ये. तर म्हणलं ठीक आहे. आम्ही थोडीशी हवा मारली, पण रस्त्यामध्ये अर्ध्यात गेल्यानंतर गाडीतली पूर्णपणेच हवा गेली. आणि मग तिकडं पण जाता येईना आणि इकडं पण येता येईना असं झालं. मग स्वप्नीलनं काय केलं, मग ढकलत ढकलत गाडी त्यांनी पंक्चर काढायला, म्हणजे पंक्चर असो किंवा हवा मारायला म्हणून तो घेऊन गेला. आणि मी वापस चलत आले घरी. तर अर्धा किलोमीटरहून समजा मी चलत आले आणि अर्धा किलोमीटरहून येताना इतका पाऊस आला जोरात की मी पूर्णपणेच भिजून गेले. शिवाय स्वप्नील तिकडे गेला, पंक्चर त्याने काढली. घरी आल्यानंतर समजलं की त्याच्यामध्ये खिळा घुसला होता आणि तो खिळा एकदम वाकडा तिकडं झाला, दोन तीन जागेवर टायर एकदम असं फाटून गेलं स्कूटीचं, असं झालं.
तर ते दोघं पण स्विमिंगला गेले, तिथून ते दोघं पण वापस आले, मी पण घरी भिजत आले आणि स्वप्नील पण पंक्चर काढून परत घरी भिजत आला. आणि आल्यानंतर आम्ही इतकं हसलो की काय झालं म्हणून. तर स्वप्नीलनं मग सांगितलं की त्याच्यामध्ये एवढा मोठा खिळा घुसला म्हणून त्यांनी खिळा घेऊन आला सोबत, एवढा मोठा खिळा घुसला होता त्यात. तर स्नेहाने सांगितलं की त्यांनी दुपारी मला सोडायला आलता का, तेव्हा जाताना त्याच्यामध्ये खिळा घुसला होता. आणि त्याला म्हणलं भैया काहीतरी घुसलं आहे गाडीमध्ये, तर ती म्हणला की नाही स्नेहा किडा मेला त्याच्या खाली टायराखाली असं म्हणला तो. तर ती दुपारीच खिळा घुसला होता असं न स्नेहाने आल्यानंतर सांगितलं की खिळा दुपारीच घुसला होता म्हणून तेव्हा आम्हाला समजलं. तर चला मग माझी कॉफी वगैरे पिऊन झाली. इतका मस्त असा जंगल रन पिक्चर लावला होता टी व्हीवरती, म्हणजे टी व्हीवर नव्हता लागला, टी व्हीचं हेच गेलं, सिग्नल गेला होता पावसामुळे, त्याच्यासाठी सचिनच्या फोनवरून लावला होता आम्ही टी यूट्यूबवरून टी व्हीला. तर पिक्चर बघता बघता पिक्चर मी थांबवला आणि इकडे माझी एक मस्तपैकी अशी रेसिपी करायला आलेली आहे. त्याच्यामध्ये काय काय टाकलं ते पटापट तुम्हाला सांगते. तर इथं तांदळ तांदूळ घेतले होते मी एक वाटी, ती भिजत ठेवले पंधरा ते वीस मिनटं म्हणा किंवा अर्धा तास तांदळाला व्यवस्थित भिजवणं गरजेचं आहे, नाही तर त्याच्यामध्ये ना तांदळाचे जे कण असतात ना ते खाताना लागतात. तर ते तांदळाचे कण नाही लागण्यासाठी तांदळाला व्यवस्थित भिजवायचं, एकदम पुन्हा मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. जर थोडंसं लागलं तर थोडंसं पाणी ओता, खूप जास्त पाणी ओतू नका. आणि जर तांदूळ तुमचे व्यवस्थित भिजले नाही ना तर काही जी तुम्ही रेसिपी बनवताल ना त्याच्यामध्ये त्याचे क एकदम असे कण लागतील. जर फ्राय केलेली वस्तू कोणती पण असेल ना तर त्याच्यामध्ये कण लागतात, शिजवल्यावर नाहीत लागणार, पण फ्राय केल्यानंतर त्याच्यामध्ये त्याचे कण लागतील, त्यासाठी व्यवस्थित तांदूळ भिजले पाहिजेत. आणखीन एकदा सांगते, तर तांदूळ भिजलेले वाटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी बेसन टाकायचं आहे, ती व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे, त्याच्यामध्ये गाठी वगैरे झाल्या नाही पाहिजे. त्याच्यामध्ये मसाले टाकायचे, थोडंसं धने पावडर टाकायची, थोडीशी लाल चटणी टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि ओवा टाकायचा आहे. भाजी टाकायची, पालकाची भाजी मी टाकलेली आहे. जर तुम्हाला पालकाची भाजी नसेल टाकायची तर तुम्ही याच्यात बटाटे शिजलेला सुद्धा टाकू शकता. आणि बटाट्याची आणखीन एक दुसरी रेसिपीसुद्धा आहे तांदळाच्या पिठाची आणि बटाट्याची, तीसुद्धा मी तुम्हाला नंतर कधीतरी दा दाखवेन. पण आता पालक होता माझ्याकडे तर पालक कट कट करून मी टाकलेला आहे. त्याच्यात एकदम बारीक पालक कट करा किंवा थोडासा जाडसर केला तरीसुद्धा चालेल, काय हरकत नाही. पण त्याची इतकी छान मस्त असे कुरकुरीत असे पकोडे झाले होते, खूप छान झाले होते. का तर तांदळाचं पीठ टाकलं होतं ना, आणि तांदळाचं पिठाने कोणती पण रेसिपी एकदम अशी कुरकुरीत होते जर फ्राय केली तर, आणि जर शिजवलं तर होत नाही, ते घट्ट होते. ठीक आहे, तर असं झाले. तर तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते भजे किती मस्त झाले होते. दुपारी बनवलेले बटाट्याचे पराठे खूप सारे होते, भेंडीचे भेंडी होती दुपारी केलेली, तर असं आहे. तर रात्रीचं म्हटलं हेच करूया, ऑमलेट वगैरे अंड्याचं बनवून आणि भेंडी पराठे चपात्या आणि ही भजे बनवलेले आहेत. आता हेच म्हणलं रात्रीचं जेवण आहे, ह्याच्या व्यतिरिक्त मी काय बनवणार नाही. आता हे सगळं संपवते. थोडासा भातसुद्धा आहे सकाळचा, तर ती जिरी मोहरी टाकून सगळं असं तडका बनवणार आहे त्याचा, म्हणजे भात थोडासा गरम करणार. पराठे एक पॅन ठेवून पराठे सगळे गरम करून घेते, का तर थंड झालेल्याशिवाय पाऊससुद्धा बाहेर यायला लागला. आणि पाऊस म्हणलं ना तर भजे म्हण म्हणा किंवा कांदा भजे, बटाटा भजे, काही ना काही असं होतं चालू. आता हे भजे घरी घरी बनवले आहेत. कधी माझ्या भावाला सुद्धा आठवण येते, पाऊस आला की म्हणतो पाऊस आलेला आहे, काय चाललं आहे काय नाही. मग त्याला सुद्धा कधी कधी इच्छा होती भजे खायची, पण त्याचा अजून फोन आलेला नाही आहे. तर चला.
तर आवाज ऐकला, भज्या बघितले कसे झालेत, बघितले ना, एकदम मस्त कुरकुरीत खुसखुशीत झालेत आणि खायलासुद्धा तेवढे चविष्ट झालेले. एकदा तुम्हाला सुद्धा नक्की ट्राय करायचे आहेत. मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्ही बनवले की नाही आणि बनवले तर कसे झाले ते. ठीक आहे, तुम्ही सुद्धा बनवा आणि पटकन मला कमेंटमध्ये सांगायला उशीर करू नका. तर इथं सगळे भजे बनवून झाले, थोडेसे राहिले जे कढईमध्ये तेवढेच. स्नेहाला भज्याचा सगळ्या भज्यांचा भुगा खायला आवडतो, तर तिचं खायला चालूच आहे. त्याच्यासोबत तिनं ब्राऊन ब्रेड घेतला आहे, सॉससुद्धा घेतलेला आहे, का तिला सॉस लागतोच त्याला लावून लावून खायला, तर तिनं सॉससुद्धा घेतला. मी तर अंड्याची पोळी बनवते. एक ग्लासामध्ये तीन अंडे घेतलेत मी फोडून, त्याच्यामध्ये त्या चटणी मीठ टाकणार, त्याची पोळी बनवणार. कधी पण पोळी बनवायची असेल ना अंड्याची, तर मी ग्लासामध्ये घेते प्लास्टिकच्या, जेणेकरून तो ग्लास लगे फेकून देता येते. का तर मी वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये जर अंडं फोड फोडलं ना तर त्या भांड्याचा सगळ्या किचनमध्ये वास येतो. त्याच्यासाठी मी प्लास्टिकच्या ग्लासामध्ये अंडं फोडते, पोळी बनवते, ग्लास फेकून देते. ठीक आहे, मस्त आयडिया आहे, तुम्ही सुद्धा एकदा यूज करा, तुम्हाला सुद्धा आवडेल, जेणेकरून तुमचे भांडेसुद्धा खराब होणार नाहीत. आता इथं मस्तपैकी पॅनमध्ये पूर्ण पॅन भरून एक पोळी बनवणार आहे. आणि हे आहे रात्रीचं जेवण. बाकीचं भेंडी वगैरे चपाती हे सगळं स्नेहाला पटापट सांगितलं तिकडे घेऊन जा. मी पटकन पोळी बनवते आणि थोडासा भात आहे जी तेल कढईतलं काढते आणि त्यामध्ये थोडासा सकाळचा भात आहे ती गरम करून घेते. जिरी मोहरी एक मस्तपैकी टाकून तडका देते भाताचा, नाहीतर मग पांढरा भात संपणार नाही, तसाच राहून जाईल. आणि गरम केला तर पटकन सगळा संपून जाईल. तसा भात थोडासा गरम करते. पोळी मस्तपैकी अशी झालेली आहे, गॅस बंद केला आणि आता भात गरम करते. तर बघू शकता भातसुद्धा इथं मस्तपैकी असा गरम झालेला, थोडाच भात होता. आता हे गरम केला ना तर संपला असता संपन, आणि जर नसता गरम केला तसंच राहिला असता. जेवण वगैरे मस्तपैकी आता करतो, तुम्ही सुद्धा जेवण केलं असेल, नसेल केलं तर नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. माझा मागाचा उरलेला पिक्चर जंगल रन हा पिक्चर मी बघणार आहे, तुम्ही सुद्धा बघा, तुम्हाला सुद्धा यूट्यूबवर नक्की भेटेल.